मंडळी नमस्कार. मंडळी, सध्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये आदत वयातच एकच नाव घुमतंय बरं का, म्हणजेच रणजित निंबाळकर सरांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा आदत किंग सुंदर. अवघ्या दोन महिन्यामध्येच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आदत वयातच धुमाकूळ करून टाकला म्हणजे ह्या खिलाडीने खिलाडी म्हणजे आदत किंग सुंदर. आदत आहे पण चांगलाच वेगाचा भाष्य म्हणजे सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सुंदर. मंडळी, ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ घातला आणि बरेचसे काही मैदानामध्ये गुलाल मिळवला. तसंच टॉपच्या नंदीसोबत पळाला. आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी हरण्यासोबत पळाला. हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी त्यानंतर घरणिकीचा राजासोबत पळाला आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप व नामांकित नंदी लाखो दिलों की धडकन सप्तहिंद केसरी बकासूरसोबतही रणजित सरांचा आदत किंग सुंदर पळाला. त्यानंतर हरणीवाणी पळ असणारा सातारा एक्सप्रेस बालमासोबत पळाला, हिंद केसरी सर्जासोबत पळाला आणि काल एक बिनजोड शर्यत पार पडली. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून त्याची ओळख आहे, तो म्हणजे राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक सोबत काल जबरदस्तरित्या बिनजोड शर्यत पार पडली आणि त्या बिनजोड शर्यतीमध्ये मथुर एक हजार एक सोबत पळाला रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा आदत किंग सुंदर. जबरदस्तरित्या गाडी पळाली. मंडळी, खरं तर कालच्या मैदानामध्ये लाखो प्रेक्षकांचे मन जिंकले अशी बिनजोड शर्यत पार पडली. मथुरने आणि सुंदरने बाजी मारली. मंडळी, चालू क्षणमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आता एकच नाव घुमतंय म्हणजे रणजित निंबाळकर सरांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा यांचा आदत किंग सुंदर. ओपनच्या मैदानामध्ये भल्या भल्यांना घाम फोडणारा म्हणजेच आदत किंग सुंदर. मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला टॉपच्या मैदानामध्ये सुंदर हा कॉमबॅक करताना दिसेल, कारण की त्याचा पळा एकदम जबरदस्त आहे आणि तोही जबरदस्त आहे. मंडळी, येणाऱ्या मैदानासाठी आणि आदत किंग सुंदरला लाख लाख शुभेच्छा. आदत किंग सुंदरने यापुढे असेच मैदानं जिंकित राहावा हीच आशा करतो आणि लाखो प्रेक्षकांचे मन जिंकेल असा आदत किंग सुंदर सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पळतो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओबाबत तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका.